काव्याग्रह प्रकाशन आणि काव्याग्रह नियतकालिकाप्रमाणे साहित्य क्षेत्रात वेगळं स्थान निर्माण करणारा काव्याग्रह दिवाळी अंक प्रकाशित झाला आहे. कवी अनुवादक भरत यादव यांनी 10 भारतीय भाषांमधील विविध कवितांचे केलेले अनुवाद हे यंदाच्या काव्याग्रह दिवाळी अंकाचं वैशिष्ट्य. मराठीसोबत गुजराती, आसामी, कोंकणी, मल्याळम, हिंदी अशा विविध भाषांमधील पियुष ठक्कर, विजय बर्मन, हेमंत अय्या, योगिनी सातारकर पांडे, वीरेन डंगवाल, मानसी, पार्वती तिर्की या कवी, कवयित्री आणि कथाकारांवरील अभ्यासपूर्ण लेख अंकाची रंगत वाढवतात. त्यांना साथ मिळाली आहे मराठीतील नव्या जुन्या कवींच्या आशयघन कवितांची. मराठीसह इतर भाषांमधील समकालीन कवींच्या कविता, त्यांचे विषय, शैली आणि त्यांची घडण यांचं व्यापक भान देणारा, भारतीय कवितांचं दालन खुलं करणारा दिवाळी अंक काव्याग्रह, भारतीय भाषांचा दीपोत्सव.